नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवखाली 406 क्विंटल, किमान दर 6450 रुपये, कमाल दर 6725 रुपये, सर्वसाधारण दर 6585 रुपये जात आहे. लातूर. पुढील बाजार समिती नागपूर आवखाली 145 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6475 रुपये, सर्वसाधारण दर 6356 रुपये जात आहे. लातूर. पुढील बाजार समिती अनोरा आवखाली 11 क्विंटल, किमान दर 6201 रुपये, कमाल दर 6352 रुपये, सर्वसाधारण दर 6301 रुपये. पुढील बाजार समिती कृषी आवकाली आहे 154 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6250 रुपये. पुढील बाजार समिती बारामती आवकाली 1 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर.